चुकूनही या 4 ठिकाणी तुमच्या मुलीचा विवाह करू नका, नाहीतर तुमची मुलगी नेहमीच दुःखी राहील, गरीब राहील. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका शहरापासून थोडं लांब एक गाव होतं आणि त्याच गावातील एक गरीब माणूस शेजारच्या शहरात एका शेठजवळ काम करण्यासाठी जायचा. तो माणूस त्या शेठजवळ काम करण्यासाठी जायचा तेव्हा त्याची मुलगी दुपारी त्याला जेवण घेऊन जायची. ती मुलगी दुपारी शाळेतून घरी यायची व त्यानंतर जेवल्यावर आई तिला डब्बा द्यायची आणि सांगायची की तुझ्या वडिलांना सुद्धा भूक लागली असेल, त्यांना जेवण घेऊन जा. तर आईचं म्हणणं ऐकून मुलगी जेवणाचा डबा वडिलांना पोहोचवण्यासाठी शहरात जात असे. अशा प्रकारे वेळ हळूहळू पुढे सरकत होता. रोजचा दिनक्रम असाच असायचा. तो गरीब माणूस शेठकडे नोकरीसाठी जायचा, मुलगी शाळेतून घरी यायची आणि तिच्या वडिलांना जेवणाचा डब्बा घेऊन जायची. हळूहळू ती मुलगी मोठी झाली. जेव्हा त्या मजुराची मुलगी गावातून शहरात तिच्या वडिलांना जेवण घेऊन जायची, तर ज्या शेठकडे तिचे वडील काम करायचे तो शेठ त्या गरीब मजुराच्या मुलीकडे एकटक पाहत राहायचा. एके दिवशी काय होतं तर तो शेठ असतो त्याला त्या मजुराच्या मुलीचं बोलण्याची पद्धत, तिचं सौंदर्य, तिची वागण्याची पद्धत सर्व काही आवडतं. म्हणजेच त्या मजुराची मुलगी शेठला खूप आवडते आणि त्यानंतर तो शेठ त्या मुलीच्या वडिलांजवळ म्हणजेच त्या मजुराजवळ त्याच्या मुलीबद्दल बोलू लागतो. शेठ म्हणतो, तुझी मुलगी तर खूपच सुंदर आहे, खूपच संस्कारी आहे. तुझी मुलगी तिच्या आईवडिलांची खूप सेवा करते. तेव्हा तो मजूर म्हणाला, हो शेठ, तुम्ही अगदी योग्य म्हणाला आहात. माझी मुलगी लाखात एक आहे. माझी मुलगी खूपच सुशील आहे, खूपच सुंदर आहे आणि ती खूपच समजूतदारसुद्धा आहे. मला माझ्या मुलीचा खूपच अभिमान आहे. अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली, त्यामुळे माझे जीवन धन्य झाले आहे. माझी मुलगी ज्या पण घरात लग्न करून जाईल त्या घराचं ती सोनं बनवेल, त्या घरात सुख समृद्धी नांदेल, पूर्ण घराचं नाव ती रोशन करेल. मजुराचं हे बोलणं ऐकून शेठच्या मनात लालच उत्पन्न झाला. तो विचार करू लागला, इतकी सुंदर, इतकी सुशील मुलगी मला कुठे मिळेल? तो विचार करू लागला की जर हिचं लग्न माझ्यासोबत झालं तर खूपच चांगलं होईल. संध्याकाळी शेठने त्याचा हा विचार त्याच्या बायकोला सांगितला. शेठने त्याच्या पत्नीला सांगितलं, माझ्याजवळ जो मजूर काम करत आहे त्याची मुलगी खूपच सुंदर आहे, गुणवान आहे आणि चांगल्या संस्काराची सुद्धा आहे. माझी अशी इच्छा आहे की आपल्या मुलाचे लग्न तिच्यासोबत करावे.
जेव्हा शेठच्या पत्नीने आणि मुलाने ही गोष्ट ऐकली तेव्हा ते शेठला खूपच वाईट साईट बोलू लागले. शेठची ही गोष्ट त्याला बिलकुल आवडली नाही. शेठचा मुलगा म्हणतो, पिताश्री, मला असं वाटतं आहे की तुम्ही खूपच म्हातारे झाला आहात. वयासोबतच तुमची बुद्धीसुद्धा भ्रष्ट झाली आहे. चांगलं आणि वाईट यामधील फरक तुम्हाला समजत नाही. नातं कुठे जुळवायचं हे तुम्हाला समजत नाही. असंच वाटत आहे. कुठे ती गरीब नोकराची मुलगी आणि कुठे आपण. तुम्ही माझं लग्न तिच्याबद्दल करण्याचा विचार कसा करू शकता? तुम्ही कसले वडील आहात? मुलाचं हे म्हणणं ऐकून शेठ म्हणाला, तू गप्प बस. इतकी सुंदर आणि संस्कारी मुलगी तुला कुठे मिळेल? तिच्यासारखी चरित्रवान मुलगी पूर्ण घराचे नाव रोशन करेल. घरात सुख समृद्धी आणि शांती या गोष्टींची कधीच कमतरता भासणार नाही. अशा मुली घराचं स्वर्ग बनवतात. जर मी सुनबाई आणेन तर त्याच मुलीला, म्हणजेच तुझं लग्न मी त्याच नोकरच्या मुलीसोबतच करेन. शेठचं हे बोलणं ऐकून शेठची पत्नी आणि मुलगा दोघंही कुसफुसू लागले, आपापसात बोलू लागले आणि शेठला खूपच वाईट साईट बोलू लागले. परंतु शेठ हा शेठ होता. त्यांनी कोणाचंही म्हणणं ऐकलं नाही आणि दोघांचे लग्न लावण्याचा त्याने निर्णय घेतला. शेठने लग्न पक्कं केलं. लग्नाची तारीखसुद्धा ठरवली गेली. आता त्या गरीब मजुराला चिंता वाटू लागली. तो गरीब मजूर विचार करू लागला की मी तर खूपच गरीब आहे आणि ते एवढे मोठे शेठ आहेत. मी त्यांचा पाहुणचार कशा प्रकारे करू शकतो? शेठला त्या गरीब मजुराची अडचण समजत होती. त्याने गुपचूप त्या गरीब मजुराच्या घरी काही पैसे पाठवून दिले आणि सांगितलं, याच पैशाने तू लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार कर. असं म्हणतात ना की सुनबाईच्या घरातून धनसंपत्ती घेऊन कधीच कोणीही श्रीमंत बनू शकत नाही. श्रीमंत आणि धनवान बनायचं असेल तर ते फक्त स्वतःच्या मेहनतीवरच बनणे शक्य आहे. मोठ्या धुमधडाक्यात वाजत गाजत शेठ लग्नाचा वऱ्हाड घेऊन त्या गरीब मजुराच्या घरी पोहोचतो आणि त्या गरीब मजुराने सुद्धा त्याच्या परीने जेवढे शक्य असेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने त्याने त्याच्या मुलीचा लग्न सोहळा पार पाडला आणि त्याने त्याच्या मुलीची शेठच्या घरी पाठवणी केली. पाठवणी करताना तो गरीब मजूर त्याच्या मुलीला म्हणाला, हे बघ पोरी, काहीही झालं तरी माझी मान शरमेने खाली जाता कामा नये. तुझ्या सासरी जाऊन तू आमचं नाव मोठं कर आणि तुझ्या सासरचं नावसुद्धा मोठं कर. आणि जेवढे म्हणून त्या गरीब मजुराने त्याच्या मुलीची पाठवणी केली. शेठ आनंदाने त्याच्या सूनबाईला त्याच्या घरी घेऊन आला. परंतु सासूला मात्र तिची सून आवडत नव्हती. तिने तिचा कोणत्याही प्रकारे स्वागत केलं नाही. सूनबाई घरात राहू लागली. दिवस पुढे पुढे सरकू लागले. परंतु त्या मुलीची सासू नेहमी तिला खूप वाईट साईट बोलत असे. सारखे टोमणे मारायची. तिची सासू तिच्या प्रत्येक कामामध्ये चुका काढत असे. त्याचबरोबर त्या मुलीचा नवरासुद्धा तिच्यासोबत चांगला वागत नव्हता.
तो तिच्याशी नीट बोलायचा सुद्धा नाही, कारण शेठचा जो मुलगा होता तो दुसऱ्या मुलीवर प्रेम करायचा. त्याच्या मनामध्ये दुसरी मुलगी होती. त्याला तर तिच्यासोबतच लग्न करायचंच होतं, परंतु शेठने त्याच्या मुलाचं जबरदस्ती विवाह त्या मजुराच्या मुलीसोबत लावून दिलं होतं. एके दिवशी शेठचा मुलगा त्याच्या आईला म्हणतो, आई हे बघ, मला ही मुलगी आवडते, ही किती सुंदर आहे, जणू स्वर्गातली अप्सराच आहे. आणि आई तिचे वडीलसुद्धा खूप श्रीमंत आहेत. लग्न झाल्यावर मोठ्या प्रमाणात हुंडा आपल्याला ते देतील. आईच्या मनात लालच उत्पन्न झाला. ती तिच्या मुलाला म्हणाली, हे बघ मुला, तुझे वडील जेव्हापर्यंत आहेत तेव्हापर्यंत मी तुझं दुसरं लग्न लावून देऊ शकत नाही. एके दिवशी काय होतं तर एके दिवशी शेठला हृदयविकाराचा झटका येतो आणि त्यामध्ये शेठचा मृत्यू होतो आणि त्यामुळे शेठच्या पत्नीचा आणि त्याच्या मुलाचा रस्ता पूर्णपणे मोकळा होतो. त्यांनी एक कारस्थान रचलं की आता वडील तर हे जग सोडून निघून गेले आहेत, त्यामुळे ते विचार करू लागले की या मजुराच्या मुलीचा सुद्धा काहीतरी इंतजाम करावा लागेल, तिलासुद्धा वडिलांच्या सोबतच या दुनियेतून पाठवावे लागेल. आता एक कारस्थान त्या दोघांनी मिळून योग्य प्रकारे रचला होता. आता शेठची पत्नी तिच्या सुनबाईवर खूपच प्रेम करू लागली होती. तिच्यासोबत ती खूपच गोड गोड बोलू लागली होती. तिचं सासूबाई, जिला यापूर्वी तिच्या सासूबाईचा चेहरा पाहण्याची सुद्धा इच्छा नसायची, ती आता तिच्या सुनबाईवर खूपच प्रेम करू लागली होती. सासूसोबत त्या मुलीचा नवरासुद्धा खूपच प्रेम करू लागला होता. तिची तो खूपच काळजी घेऊ लागला होता. तिची तो खूपच इज्जत करायचा. तिला तो खूपच मानसन्मान द्यायचा. परंतु त्या गरीब मजुराच्या मुलीला ह्या दोघांचंही कारस्थान समजलं नाही, कारण ती खूपच भोळ्या स्वभावाची होती. तिला फक्त असंच वाटत होतं की वेळेसोबत माझ्या सासूला आणि नवऱ्याला माझी किंमत कळाली आहे, मी त्यांना आता आवडायला लागले असेल. परंतु तिला हे समजलं नाही की तिच्यासाठी एक मोठं कारस्थान रचलं गेलं आहे. असेच 10 दिवस गेले. त्यानंतर सासूबाई सुनबाईला म्हणाली, मुली मला सांग, तुला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडतो? तेव्हा सुनबाई म्हणाली, आई मला गाजराचा हलवा खूप आवडतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, अरे वा, गाजराचा हलवा मी तर खूपच चांगल्या प्रकारे बनवते. आणि आज सासूबाईंनी सुनबाईसाठी गोड गोड गाजराचा हलवा तयार केला आणि त्या गाजराच्या हलव्यामध्ये तिने गुपचूप विष टाकले आणि सुनबाईला म्हणू लागली, सुनबाई मी तुझ्यासाठी हा गाजराचा हलवा खूपच प्रेमाने बनवला आहे, तू हा गाजराचा हलवा पोट भरून खा. आता त्या भोळ्या सुनबाईने तिच्या सासूबाईंनी दिलेला गाजराचा हलवा खूपच प्रेमाने आपुलकीने पोट भरून खाल्ला आणि जाऊन ती झोपली. परंतु पुढच्या दिवशी त्या मजुराची मुलगी, त्या शेठची सुनबाई उठलीच नाही. त्यानंतर तिच्या वडिलांना म्हणजेच त्या गरीब मजुराला निरोप सांगितला गेला की तुमच्या मुलीने विष खाऊन आत्महत्या केली आहे, आम्हाला फसवण्यासाठी तिने हे सर्व केलं आहे, तुम्ही ताबडतोब घरी निघून या आणि तिला घेऊन जा. त्या गरीब मजुराला माहीत होतं की त्याची मुलगी हे असलं काम कधीच करणार नाही.
करणे तर लांबच, ती ह्या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकत नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे, शेठला माझी मुलगी खूप आवडायची. माझ्या मुलीला ते स्वतःची मुलगी मानत होते. परंतु त्याच्या पत्नीला आणि मुलाला माझी मुलगी अजिबात आवडत नव्हती. नक्कीच त्या दोघांनी मिळूनच काहीतरी केलं असेल. आता शेठ या जगात नसल्यामुळे नक्कीच त्या दोघांनी मिळूनच काहीतरी केलं असेल. त्यांनीच काहीतरी षडयंत्र केलं असेल. त्यानंतर तो गरीब मजूर त्याची ही तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला गेला. परंतु म्हणतात ना की पैशाच्या जीवावर सर्व काही शक्य आहे. पोलिसांनी सांगितलं की तुमच्या मुलीने स्वतःहून विष खाल्लं आहे. मग अशा परिस्थितीत कोणाच्या विरोधात तुम्ही तक्रार नोंदवणार आहात? आता तू इथून निघून जा. रडत रडत तो गरीब मजूर घरी परत येतो आणि रडतच त्यांनी त्याच्या मुलीचा अंतिम संस्कार केले. गरीब मजुराला त्याच्या मुलीची खूप आठवण येत होती. त्याची ती गुणगान संस्कार मुलगी जी त्याला रोजच्या रोज जेवणाचा डब्बा घेऊन यायची, ती मुलगी आता ह्या जगात राहिली नव्हती. या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नव्हता. काही दिवसानंतर शेठच्या मुलाने खूपच सारा हुंडा घेऊन दुसरे लग्न केले. तर म्हणूनच प्रत्येक वडिलांनी कन्यादान करण्यापूर्वी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये त्यांच्या मुलीचं ते लग्न लावून देत आहेत त्या घरामध्ये तिला मान सन्मान मिळेल, तिला प्रेम मिळेल, आपुलकीची वागणूक मिळेल. जो त्यांचा होणारा जावई आहे त्याचा स्वभाव नेहमी चांगला असावा, सर्व गुण संपन्न असावा. नेहमी पाहावे की तो मुलगा तुमच्या मुलीचा लायक आहे की नाही, त्याला तुमची मुलगी आवडते आहे की नाही. असे हे कोणते चार ठिकाण आहे ते आपण पाहूयात. नंबर 1, खूप जास्त जवळ. जर मुलीचे सासर खूप जास्त जवळ असेल तर अशा वेळी नात्यांमध्ये कटुपणा येऊ शकतो. आणि 2, परिवारांमधील सन्मान कमी होऊ लागतो. त्यांच्यामध्ये भांडणाचं वातावरण निर्माण होऊ शकते. जी सद्भावना, जो आदर, जो सन्मान दोन परिवारांमध्ये असायला हवा तो टिकून राहत नाही. नंबर 2, मुलीचे लग्न अति दूरही करू नये. म्हणजेच तुमच्या मुलीचे लग्न खूप जास्त लांबसुद्धा करू नये. कारण जर मुलीचं सासर माहेरपासून खूप जास्त अंतरावर असेल तर अशा वेळी अडीअडचणीच्या वेळी मुलीला माहेरून मदत करणे खूपच अवघड होते. नंबर 3, कधीही तुमच्या मुलीचं लग्न तुमच्यापेक्षा खूप जास्त श्रीमंत, बलाढ्य, धनवान घरामध्ये करू नये. माहेर आणि सासर जर समान नसतील तर अशा परिस्थितीत मुलीच्या सासरचे माहेरच्या लोकांना खूपच कमी समजू लागतात. त्यांना योग्य तो मानसन्मान ते लोक देत नाहीत आणि पूर्ण आयुष्य ते मुलीला नको नको ते टोमणेसुद्धा मारत राहतात. नंबर 4, नेहमी कुल, गोत्र, जात पाहून नेहमी समान कुलामध्ये, गोत्रामध्ये आणि जातीमध्येच लग्न करावे. नेहमी हे पाहावे की आपण आपल्या मुलीचं लग्न ज्याच्यासोबत करत आहोत तो कोणत्या जातीचा आहे, कुठल्या कुलाचा आहे, कुठल्या परिवारातला आहे. त्याचबरोबर त्याचं वयसुद्धा व्यवस्थित पाहावं. प्रमाणापेक्षा जास्त वयसुद्धा असू नये. या सर्व गोष्टी व्यवस्थित पाहायला हवेत. तर या अशा 4 ठिकाणावर मुलीचे लग्न कधीच करू नये.
तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.